हनुमान मंदिर, शाहूनगर, गल्ली नंबर 5, चंदूर येथे संस्कार वर्ग मोठ्या उत्साहात संपन्न. चंदूर येथील लहान मुले व महिला भगिनी यांच्यासाठी सुरू करण्यात आलेल्या संस्कार वर्ग कार्यक्रमात आज रविवार दिनांक 4/8/2024 रोजी दीपा अमावस्या म्हणजे आषाढी अमावस्येचे हिंदू धर्मात असलेले महत्त्व मुलांना सांगण्यात आले. पावसाळ्यात सरपटणाऱ्या प्राण्यांच्या बिळामध्ये पाणी शिरले असते, त्यामुळे असे प्राणी कोरड्या ठिकाणी वास्तव्यास येतात. ते आपल्या घरात येण्याची शक्यता नाकारता येत नाही. यासाठी घराची स्वच्छता करून दिवे लावून सण साजरा केला जातो. या दिवशी घरच्या कुलदीपिका, कुलदीपक यांना कणकीच्या विषम संख्या दिव्यांनी ओवाळले जाते. त्यांना दिवा हा ज्ञानाचा प्रतीक आहे हे लक्षात आणून दिले जाते. यावेळी ग्रामपंचायत सदस्या सौ योगिता सचिन हळदे, ह.भ.प. श्री महादेव चौगुले, ह.भ.प. श्री दगडू करडे व सामाजिक कार्यकर्ते श्री सचिन हळदे यांच्यासह भागातील महिला व लहान मुले मुली मोठ्या संख्येने उपस्थित होते. समाजकार्य न्यूजसाठी इचलकरंजीहून दत्तात्रय कदम.